नुकतंच लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. भिवंडी लोकसभा मतदारसंघात मागील दोन वेळा निवडून आलेले खासदार कपिल पाटील यांना पराभूत करण्यात सुरेश म्हात्रे यांना यश आलं. यावेळी विजयी उमेदवाराला कपिल पाटील यांनी शुभेच्छा दिल्या आणि हा पराभव स्वीकारून एक भावूक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली आहे. या पोस्टमध्ये ते काय म्हणाले पाहूयात. आज दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि या निवडणुकीत जनतेने दिलेला कौल मला मान्य आहे. विजयी उमेदवाराला माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन. मी आशा करतो की नवा उमेदवार जनतेच्या अपेक्षांवर खरा उतरेल. आपण सर्वांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावून लोकशाहीला बळकट केलाय. आपल्या लोकशाहीत जनमताचा निर्णय सर्वोच्च असतो व तो स्वीकारून पुढे जाणे हे गरजेचं असतं. या निवडणुकीत महायुतीचे सर्व नेते, कार्यकर्त्यांनी केलेले सहाय्य मी कधीच विसरू शकत नाही. राजकारणात यश अपयश येतच असतं. पराभवाची कारणे शोधून आत्मपरीक्षण नक्कीच करू, परंतु यामुळे खचून न जाता पुन्हा उत्साहाने जनसेवा करण्याचे वचन मी तुम्हाला देतो. आपल्या सर्वांचं प्रेम व आशीर्वाद असेच राहोत हीच प्रार्थना. ही भावूक पोस्ट कपिल पाटील यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर केली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.